नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले मॅथ्स गुरु एस अमोल या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या मॅथ्स गुरु एस अमोल या चॅनलवर नवीन असतील आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, आपण नवोदयचे पुन्हा एकदा सर्व अंकगणितचे इथे प्रश्न सॉल्व्ह करत आहोत. पाचवा अध्याय असा आहे. पहिला प्रश्न आहे, पहिल्या 6 विषम संख्येची सरासरी किती? पहा, नेहमी लक्षात घ्या, विषम संख्येची सरासरी विचारली तर उत्तर जी विचारली तीच संख्या असते, म्हणजे ऑप्शन नंबर बी इथं करेक्ट आहे, 6 उत्तर आहे. जर विचारलं तुम्हाला पहिल्या 6, थोडक्यात पहिल्या 6 समसंख्यांची सरासरी किती, त्यामध्ये फक्त 1 ॲड करायचं, 6 आणि 7. लक्षात ठेवा ट्रिक. म्हणजे सूत्र आहे n plus 1 आणि विषम संख्येसाठी आहे फक्त n, n म्हणजे दिलेली संख्या. त्यानंतर पहा, रहीमला दुसरा प्रश्न आहे, रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळाले, जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले, तिघांच्या गुणांची बेरीज 235 आहे, तर जॉर्जला किती गुण मिळाले? पहा प्रश्न दुसरा आपण हे सॉल्व्ह करूया. दिनेशचे गुण आपण इथे x आहेत, दिनेश बरोबर काय आहेत x. रहीमला किती गुण मिळाले? जास्त मिळाले 10, रहीम बरोबर x plus 10. त्यानंतर जॉर्जला काय म्हणतो, जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले, जॉर्जला रहीमपेक्षा 25 म्हणजे x plus 10 minus 25. ठीक आहे. आणि एकूण बेरीज किती आली यांची, तर तिघांच्या गुणांची बेरीज 235 आहे. ठीक आहे, यांची बेरीज करून घेऊया आपण इथे. X plus x plus 10 plus x plus 10 minus 25 बरोबर 235. पहा इथे 10 आणि 10 20 होतात, म्हणजे x x x 3x plus 20 minus 25 बरोबर 235. पहा 20मधून 25 नाही जात पण गेले तर -5 उत्तर येईल, बरोबर 235. ही -5 इकडे ॲड केले तर प्लस होतील, म्हणजे 235 प्लस 5 होतात तर 240, आणि हे 3 इकडे 240ला भाग द्या, 3 8 24, उत्तर आलं 80. 80 कोणाला गुण मिळाले तर 80, x बरोबर 80 को दिनेशला 80 गुण मिळाले. त्यानंतर जॉर्जला जॉर्जला आपल्या काय विचारलंय तर जॉर्जला गुण किती मिळाले? जॉर्ज काय होता? एक्स प्लस 10 मायनस 25. याचाच अर्थ हे सॉल्व केलं एक्स मायनस 15 म्हणजे 80 मधून 15 गेले तर उत्तर येते 65. अशा प्रकारे 65 गुण मिळालेत कुणाला? जॉर्जला, 65. पुढचा प्रश्न पहा. एका वर्गातील, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. एका वर्गातील 5 मुलांचे सरासरी वय 11.5 वर्ष आहे. त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज 46.5 वर्ष, तर पाचव्या मुलांचे वय किती? पाहिजे सरासरी एकूण बेरीज करण्याचे सूत्र वापरायचे. एकूण बेरीज, एकूण बेरीज, एकूण बेरीज बरोबर सरासरी गुणिले एकूण मुलं 11.5. यांचा जर गुणाकार केला 5 गुणिले ह्याचं उत्तर येते 57.5 आणि यांची बेरीज किती? 46.5. 57.5 मधून 46.5 इथे वजा करायचे. ठीक आहे, तर वजा केली 5 इथे 0 येईल 11, म्हणजे 11 वर्ष. पाचव्या मुलाचं वय किती तर 11 वर्ष. ऑप्शन नंबर ए इथे योग्य आहे. यानंतर आपण प्रश्न चौथा पाहूया. प्रश्न चौथा, 3 संख्यांची सरासरी 12 आहे, त्यातल्या 2 संख्या जर 13 आणि 15 आहे तर तिसरी संख्या कोणती? पहिले 3 संख्या दिली म्हणजे जी एकूण बेरीज काढावं लागेल 3 संख्येची, 3 गुणिले 12 म्हणजे एकूण बेरीज मिळेल 12 25 12 त्रिक 36. त्यानंतर 2 संख्या दिल्या, 2 संख्या पहा, 13 अधिक 15 यांची बेरीज करा 28, तर तिसरी संख्या म्हणजे तर वजाबाकी करा 36 मधून जर 28 जर मायनस केले तर उत्तर येते 8. मग तिसरी संख्या कोणती तर ऑप्शन नंबर बी. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा. पाचवा प्रश्न, एक सायकल स्वार 4.5 तासात 45 किलोमीटर अंतर जातो तर सरासरी वेग किती? वेग बरोबर सूत्र आहे अंतर भागिले वेळ. अंतर किती जातोय तर तो 45 किलोमीटर, 45 भागिले किती तासात 4.5. बरं, हे पॉईंट नंतर इथे एक अंक, इथं एक शून्य वाढवूया म्हणजे पॉईंट निघून जाईल.
ठीक आहे, 45 1 45, 1ला 1 आणि वरचा 0, 10. म्हणजे त्याचा वेग आहे, वेग किती दर ताशी, तासाला तो किती किलोमीटर पळतो तर 10 किलोमीटर पळतो. म्हणजे अशा प्रकारे उत्तर आलं आपलं सी नंबरचं, ऑप्शन नंबर सी. पुढचा प्रश्न, 6 संख्यांची सरासरी 15.5 आहे. पहा इथं 6 संख्या, आता एकूण बेरीज करू, एकूण बेरीज बरोबर 6 संख्यांची सरासरी 6 गुणिले 15.5 यांचा गुणाकार करा. यांचा गुणाकार केला येतोय 590 93.0 येतो. पहिल्या 5 संख्येची बेरीज किती येते 75 आहे. तर सहावी संख्या कोणती, सहावी संख्या म्हणजे ती वजाबाकी करायची 75.0, यांची वजाबाकी केली उत्तर येतं 18. 18 उत्तर आहे सहावी संख्या, बी बरोबर 18 इथे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे पहा, एका क्रिकेटच्या खेळाडूच्या 24 इनिंगच्या धावाची सरासरी 28 आहे. बरं पहा, सातवा प्रश्न, एकूण रन काढूया. एकूण रन काढण्यासाठी काय करायचं, त्यांचा गुणाकार 24 गुणिले 28, यांचे एकूण गुण, यांचा गुणाकार येतोय 672. त्यांनी 25 इनिंगमध्ये किती धावा केली त्याची सरासरी 29 होईल. म्हणजे 25 गुणिले सरासरी कितीचं पाहिलं पाहिजे 29, यांचा गुणाकार केला तर येतो 725. म्हणजे 725 वजा 725 मधून ते 672 तुम्हाला मायनस करावं लागते. यातून मायनस केले 3, 72 मधून 67 केली 53. ऑप्शन नंबर इथं डी योग्य उत्तर आहे. तुम्हाला इथे पहा एकूण धावा काढावं लागते आणि एक नंतर विचारले किती सरासरी होईल, यांचा गुणाकार केला 25 गुणिले 29 तर 725 येते. अशा प्रकारे तुम्ही इथे गुणाकार करा. त्यानंतर आठवा प्रश्न पहा, खूप महत्त्वाचा आहे. एका पेटीत 36 गोळ्या अशा 128 पेट्या बांधलेल्या आहेत. जर एका पेटीत 4 गोळ्या कमी भरल्या तर तितक्याच गोळ्या भरायला लागणाऱ्या पेट्या असतील. पहा एका पेटीत किती गोळ्या सांगितल्या तर 36, ठीक आहे ना. अशा किती पेट्या भरल्या तर 128, यांचा गुणाकार करा तुम्ही, यांचा गुणाकार केला तर तो 4608. जर एका पेटीत 4 गोळ्या कमी भरल्या म्हणजे 36 मधून किती गेले 4 गेले, म्हणजे किती 36 मधून 4 गेले किती राहतात तर 32. ठीक आहे, कमी भरल्या तर असे किती पेट्या राहते म्हणजे 32ने याला भाग द्या, 4608ला 32ने भाग द्या, 32ने भाग दिला पहा अगोदर 4ने भाग देऊ. 4ने भाग दिले तर 8 येईल. त्यानंतर 4 1 4, 4 1 4, 2 आणि 4 पंचे 20 आणि 4 दुनी 8, 1152. 1152ला परत आपण 4ने भाग देऊया. 4 1 4, 4 दुनी 8, 4 इथं येईल 2, 4 दुनी 8, किती राहिले? 3 4 2 8 8 भागिले 2 म्हणजे 144 उत्तर येते. ऑप्शन नंबर बी येथे योग्य उत्तर आहे. अशा प्रकारे इथे आपण 2.5 संपूर्ण अभ्यास लावू. यानंतर आपण प्रकरण तिसरे अभ्यासणार आहोत. धन्यवाद. Thank you so much.